नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो, आणि आपण पोहोचलो आहोत नागपूरच्या न्यू सुभेदार या ठिकाणी आणि या ठिकाणी भीमरत्न बुद्ध विहार या ठिकाणी माता रमाई जयंतीनिमित्त इथे वेगवेगळ्या प्रकारचा कार्यक्रम घेण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये मोठा असा प्रतिसाद मिळाला होता आणि या कार्यक्रमामध्ये लीलाताई यांनी आणि विभाताई यांनी एक पुढाकार घेतला आणि सूत्रसंचालन सुद्धा केला आहे. विभाताई, काय सांगणार आपल्या या ठिकाणातलं?
आज माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त आम्ही जे कार्यक्रम केले आहे, आमच्या विहारामध्ये सुकेशिनी सखी संघ द्वारा भीमरत्न बुद्ध विहार नागपूर येथे आमच्या उपासिका गाणं म्हणून दाखवणार आहेत. ह्या गाण्याच्या निमित्ताने माझी मैत्रीण साधना सूर्यवंशी हिच्या शब्दामध्ये आपल्याला गाणं ऐकायचं आहे.
थेट चॅनलची साधना सूर्यवंशी मॅडम, सुंदर आणि गोड आवाज आहे आणि या गोड आवाजाच्या माध्यमातून लोकांपर्यंत सुंदर बाबासाहेबांच्या विचाराचं गाणं ते प्रस्तुत करणार आहे आणि त्या विहारामध्ये निरंतर असे गाणे गाऊन तथागत आणि बाबासाहेबांचे विचार वाढवण्याचं काम करतात. थेट आपल्या चॅनल जुडलेले आहे आणि सुंदर एक गाणं सादर करणार आहे. काय गाण्याचे बोल सांगू शकता, प्रस्तुत करा.
कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले. कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले. कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले. भीत करून गुलामीला त्या बुद्धाकडे वळविले. भीत करून गुलामीला त्या बुद्धाकडे वळविले. 22 स्वाध्यायी भीमा तू दीक्षा दिली. बुद्धाच्या विचाराची भीमा तू भिक्षा दिली. प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले. कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला त्या बुद्धाकडे वळविले. जीवन उद्धरले पाडताना पंचशिला, झोपडीच्या जागी आता दिसू लागला बंगला. लाचारी गरिबीला तूच दूर पळविले, लाचारी गरिबीला तूच दूर पळविले. दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भावनाचे, दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भावनाचे. दूध आम्हा पाजिले गुर गुरच्या वाघिणीचे. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला त्या बुद्धाकडे वळविले. दूध आम्हा पाजिले गुरु गुरुच्या वाघिणीचे, दूध आम्हा पाजिले गुरु गुरुच्या वाघिणीचे. तुझ्या कष्टापायी भीमा खूप काही मिळविले, तुझ्या परी तू भीमा समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले. बुद्धाच्या धम्माने केली लई नवलाई, बुद्धाच्या धम्माने केली लई लवलाई. धम्माकडे वळले भीमा तुझे अनुयायी, सर्व पोट जातीला अमृताने भिजविले, सर्व पोट जातीला अमृताने घडविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला त्या बुद्धाकडे वळविले. एक गाणं म्हणू का रमाईचं?
सुंदर असं गाणं, हा सुंदर असं गाणं, कुंभारापरी भीमा समाजाला तुम्ही घडवले आणि धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळवले.
नमो बुद्धाय, जय भीम.
या ओळीने एक स्फूर्तिमय गाण्याची ओढ आहे आणि या सुंदर असा गोड आवाज मॅडमनी आपल्याला गाण्याच्या माध्यमातून बाबासाहेबांचे विचार आणि तथागताचे विचार आणि आज माता रमाई यांची जयंतीनिमित्त हा सुंदर गाणं प्रस्तुत केलं आणि या गाण्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा संदेश पोहोचण्याचा काम सुद्धा केला आहे. आणि या न्यू सुभेदार क्षेत्रामधून एक मोठा आघात करताना तळागाळाच्या लोकांना एकत्र करून बाबासाहेब तथागताचे विचार आणि महापुरुषाचे विचार पेरण्याचं काम चालू आहे आणि यामध्ये मोठी भूमिका निभावणाऱ्या या विहारातील संघटन, या संघटनाच्या माध्यमातून
सुकेशिनी सखी संघ.
सुकेशनी सखी संघ भीमरत्न बौद्ध विहाराच्या माध्यमातून हा एक उपक्रम राबवला येते आणि या माध्यमातून लोकांपर्यंत जनजागृती व्हावी आणि बाबासाहेबांचे विचार, तथागताचे विचार आणि माता रमाईच्या पुण्याईच्या फळावर आज आपण जे फळ टाकत आहोत आणि तळागाळाच्या लोकांपर्यंत जे संविधानाच्या माध्यमात आपल्याला हा अधिकार मिळाला आहे, एक आगाज करताना आणि त्यांनी बाबासाहेबांच्या विचाराला बाबासाहेबांनी काय कष्ट घेतले, कुंभारापरी भीमा समाजाला तू घडवले ह्या ओळीने आणि धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळवले. विज्ञानवादी बुद्धाचा विचार आहे आणि या विज्ञानवादी विचाराला प्रत्येक व्यक्तीने, तळागाळाच्या लोकांनी याला आत्मसात करा आणि या तथागताच्या विचारामध्ये कोणत्याही प्रकारचा पाखंड नाही, कोणत्याही प्रकारचा दुर्व्यवहार नाही, माणुसकीची माणुसकी आणि एकमेकाला जोडणारा हा विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि ह्या भीमरत्न बौद्ध विहाराच्या वतीने सगळ्यांना, सगळ्या जनतेला क्रांतिकारी जय भीम.